श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. स्वामींची लीला अगाध आहे. ज्यांना कुणाला स्वामींचे अनुभव येतात ते स्वतःला सौभाग्यशाली माना, कारण जेव्हा देव तुमचे प्रार्थना ऐकतात आणि तुमच्या प्रश्नांचे उत्तर तुम्हाला कुठल्या ना कुठल्या मार्गात देतात तेव्हा तुमच्यासाठी खूप काही सुख आनंद येतो. तेव्हा देवाचे धन्यवाद मानायला विसरू नका. तुम्ही जर देवाचे अनुभव घेतले असतील, तुमचे कार्य काही अर्धवट असतानाही देवाने कृपा करून तुमच्या त्या कार्यांना पुढे नेले आहे, पूर्णत्वास नेले आहे, तर तुमच्या इतका सौभाग्यशाली कुणीही नाही. देव जेव्हा मदत करायला येतात तेव्हा अनेक अडचणीतूनही तुम्हाला मार्ग दिसू लागतात. जे अशक्य आहे ते शक्य होऊ लागते. स्वामींचा हा पवित्र दैवी ऊर्जेने भरलेला संदेश ज्या क्षणाला तुम्हाला प्राप्त होईल, अगदी त्या क्षणापासून स्वामींची कृपा तुमच्यावर होत आहे हे विसरू नका. या संदेशाला जर आवडला तर लाईक करा आणि तुमच्या प्रियजनांना शेअर करायला विसरू नका. स्वामी म्हणतात, बाळा, तुझा सुवर्णकाळ आला आहे. तू ज्या गोष्टींकडे काही काळापूर्वी दुर्लक्ष केले होते, तू त्या गोष्टी माझ्याकडे मागत होता, पण काही कारणांमुळे त्या तुला प्राप्त होत नव्हत्या. काही अडचणी वारंवार येत होत्या, पण आता ते सर्व विसरून तुझ्यासाठी शुभ वेळ अगदी या क्षणापासून सुरू होत आहे. जर तू हा संदेश ऐकत आहेस तर तू स्वतःला भाग्यशाली मान, कारण तुझ्यासाठी मी असे द्वार उघडत आहे. इथून पुढे तुला सर्व काही आनंद प्राप्त होणार आहे. तुझी मोठी इच्छा पूर्ण करणारे सामर्थ्य मी तुझ्यात जागृत करून देत आहे. तुला माझ्या आशीर्वादाने परिपूर्ण करत आहे. स्वामी स्वतः तुझ्यापर्यंत आले आहेत तुझी काळजी दूर करायला. तुला आता पूर्ण विश्वास ठेवावा लागेल की माझे कार्य तुझ्यासाठी सुरू झाले आहे. तुझ्या ज्या अडचणी आहे, तुझे जे दुःख आहे, तुला ज्या यातना आहे, त्यातून तुला आता मी असा मार्ग काढून देणार आहे ज्यासाठी तू माझी प्रार्थना खूप काही काळापासून करत आहेस. पण मी तुझी साथ कधीही सोडलेली नाही. अगदी त्या कठीण काळातही मी तुझ्या बरोबर होतो याचे अनुभव तुला आले आहेत. जर आले असतील तर होय म्हणून टाईप कर. आणि जेव्हा तुला माझे अनुभव घ्यायचे आहेत तर आता सज्ज हो, कारण पुढील काळात माझे चमत्कार देखील तू अनुभवणार आहेस. बाळा, तुझी निवड मी स्वतः या संदेशाच्या माध्यमातून करत आहे. आज मी तुझ्यापुढे येण्याचे कारण म्हणजे तू खूप काही काळ दुःखात व्यर्थ गमावला आहेस, पण आता ते दुःख मनवण्याची वेळ संपून गेली आहे. तुझा शुभ वेळ अगदी या क्षणापासून सुरू होत आहे. तुझ्या जीवनातून क्लेश, दुःख हरण करणारे काही काळ होते, पण आता अगदी सुखद काळ तू अनुभवशील, कारण त्यासाठी तुला तयार केल्या जात आहे. तुझे नाव आता अशा खोलीत घेतल्या जाणार आहे जिथे फक्त तुला यश आणि यशाचीच प्राप्ती होणार आहे. बाळा, तुझे नाव अलौकिक आणि दिव्य होईल. तू जी काही प्रार्थना करत आहेस आणि तू अध्यात्माकडे वळला आहेस, हे तू ऐकून घे की तू सौभाग्यशाली आहेस, कारण तुझ्यासाठी देवाने असे द्वार उघडले आहे. तुझ्या अडचणींवर तुला मात करण्यासाठी आता असे मार्ग दिसू लागतील जे पूर्वी कधीही तू अनुभवलेले नव्हते आणि त्या मार्गावर चालताना तुला देवाच्या अनेक प्रचिती येऊ लागतील, कारण देवाने ते द्वार तुझ्यासाठी उघडले आहे. स्वामी म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, मी कित्येकदा तुला तुझ्या चुका नसतानाही तू खूप काही सहन करताना पाहिले आहे. तुला मी त्या गोष्टी अनुभवताना पाहिले आहे, पण घाबरू नकोस. शेवटचा विजय तुझाच निश्चित आहे. कारण जेव्हा खूप काही लोक त्रास देऊ लागतात, खूप काही लोक असे विचार करू लागतात की तोच चुकीचा आहे, तोच चुकीचा आहे, तेव्हा देखील देव तुमच्याकडे पाहत नाही असे काही नाही. पण काही वेळ अशी असते की ती मनुष्याला टाळता येत नाही, कारण काही विधीचे नियम आहेत. जेव्हा तुम्हाला न्याय हवा आहे तेव्हा देव नक्की येऊन तुम्हाला मदत देतात, कारण तुमची बाजू सत्याची असते. सत्याची बाजू राखायसाठी देव कधीही मागे पुढे राहत नाहीत. तुम्हाला अगदी समोरून येऊन काहीतरी मदत मिळते, हेच ते संकेत आहे की देव तुमची साथ देत आहेत. तुमची साथ देव कधीही सोडत नाही. आणि तुम्ही जर चुकीच्या मार्गावर नसाल, कधीही कोणत्याही ठिकाणी चुकीचा मार्ग अवलंब केला नसेल, तर तुमच्यासोबत कुठेही आणि कधीही चुकीचे होणार नाही. विश्वास ठेवा, दैवी ऊर्जा सतत तुम्हाला सहाय्य देणार आहे. जर तुम्ही देवाचा धावा करत आहात, नामस्मरणात मन लावत आहात आणि सत्याच्या मार्गावर आपले कार्य करत आहात, तर तुम्हाला कुणीही लुबाडू शकत नाही, कुणीही फसवू शकत नाही, कारण तिथे तिथे दैवी ऊर्जा येऊन तुम्हाला सहाय्य आणि मदत करते. जर तुमच्या मनात अनेक प्रश्न आहेत तर प्रत्येक प्रश्नाचे उत्तर तुम्हाला आताच सापडेल असे काही नाही, पण योग्य वेळ आली की देव तुम्हाला त्याचे उत्तर देखील देतात. तेव्हा काळजी करू नका. जे होणार आहे, जे घडत आहे ते देवाच्या इच्छेने होत आहे, त्याचा मनपूर्वक स्वीकार करा. जर तुम्ही खूप काही तळमळीने काही कार्यांचा प्रारंभ केला आहे आणि त्यात मन तन ओतून तुम्ही कार्य करत आहात तर तुम्हाला मागे कोणीही खेचू शकत नाही. तुमची विद्या, तुमची बुद्धी तुम्हाला सहाय्य करेल आणि तुम्ही त्या उच्च स्तरावर जाण्यासाठी तयार व्हाल. देव तुम्हाला त्या ठिकाणी मदत करतील. तुम्हाला विपुलता, तुम्हाला ते सर्व काही संघर्ष समाप्त होऊन तुम्हाला तो आशीर्वाद देवाकडून प्राप्त होईल. कारण जर तुम्ही ती प्रार्थना केली आहे तर देव तुम्हाला आशीर्वादित करतील. देवावर जो कोणी विश्वास ठेवतो त्याला अंधारात चालावे लागत नाही. देव तुमच्यासाठी असे द्वार उघडून देत आहे जिथे तुम्हाला सुख, आनंद आणि प्रगतीची द्वारे खुली मिळतील. देव म्हणतात, मी तुझा विजय अशा ठिकाणी करू इच्छितो जिथे पहिले कधीही तुझा विजय निश्चित नव्हता, पण आता ते सर्व काही घडून येणार आहे. माझ्या बाळा, मी तुझ्यासाठी कार्य करत आहे. आज काही गोष्टी तुला दिसून येतील, पण काही गोष्टी दिसून न येताही तुझ्यासाठी माझे कार्य सुरू आहे हे विसरून जाऊ नकोस. इथून पुढे तुझी झोळी सुखाने भरून दिल्या जात आहे, आनंदाने भरून दिल्या जात आहे. कधीही मनात नकारात्मक विचार ठेवू नकोस. नकारात्मक विचार ठेवल्याने खूप काही कार्य नकारात्मक होऊ लागतात. तेव्हा तुझ्यासाठी येणारे आनंद हे फक्त तुझ्यासाठी आणि तुझ्या कुटुंबियांसाठीच आहेत. बाळा, मी प्रत्येक क्षणाला तुझी मदत करतो आणि करत राहील. जर तुझा देवावर विश्वास आहे तर आत्ताच कमेंटमध्ये माझा देव महान असे टाईप करायला विसरू नको. स्वामी म्हणतात, बाळा, जेव्हा कधी तुला कठीण काळ वाटत असेल, काहीतरी कठीण आहे असे जाणवत असेल, काही प्रश्नांचे उत्तरं सापडत नसतील तर घाबरून जाऊ नको. संयम ठेव, धीर ठेव, देवावर विश्वास दाखव, कारण देव ही सर्व काही परिस्थिती बदलू शकतात. देवांचे आशीर्वाद तुझ्यापर्यंत येत आहेत.
आज तुम्हाला जे काही अशक्य वाटत आहे पण ते देवासाठी अशक्य नाही. देव तुम्हाला चमत्कारांनी परिपूर्ण करणारे आशीर्वाद देण्यासाठी आज इथे उपस्थित आहे. मनपूर्वक श्रद्धेपूर्वक देवाला नमस्कार करून देवाकडे ते मागणे मागा जे तुमच्यासाठी आणि इतरांसाठी चांगले असेल. कुणाबद्दलही वाईट विचार मनात आणू नका, कारण देव हे सर्व जाणतात. तुमच्या विचारांच्या पलीकडे सर्व काही घडत आहे. तेव्हा देव तुमच्यावर नजर ठेवून आहेत, तुमच्या कृतीवर नजर ठेवून आहेत. जर तुम्ही तुमच्या कार्यात प्रगती, आनंद आणि वेगवान गती पाहू इच्छिता तर तुम्हाला कुणाचीही वाईट चिंतता येणार नाही. कारण जेव्हा जो कोणी कुणाच्याही रस्त्यात दगड टाकत नाही, काटे टाकत नाही, तेव्हा देवही त्याच्या रस्त्यात काटे आणि दगड येऊ देत नाहीत. देव म्हणतात, बाळा, तुझा मार्ग मी सुखकर करत आहे, तुझ्यासाठी आनंदी आनंद येणार आहे. पण तू कुणाच्याही मार्गात ते काही असे त्रास टाकू नकोस. कुणाबद्दलही माझ्याकडे कुणाबद्दल वाईट मागू नकोस. तू ज्या ज्या इच्छा चांगल्या करशील तेथे तुझेही खूप काही चांगलेच होईल. स्वामी म्हणतात, बाळा, कधीकधी तुम्ही पुढे जात असताना इतरांना खूप काही त्रास व्हावा अशा इच्छा बाळगू नका. जेव्हा तुम्हाला खूप काही पुढे जायचे आहे तेव्हा जे कोणी तुम्हाला साथ देत आहेत ते तर तुमचेच आहे, पण जे कोणी साथ तुम्हाला देत नाही त्यांच्याबद्दलही घृणा मनात वागवू नका. काही दोष उत्पन्न होतात, त्यामुळे तुमच्यात नकारात्मक भावना जागृत होऊ लागतात. तेव्हा मनात कुणाबद्दलही वाईट विचार ठेवू नका आणि पुढे जात असताना तुम्हाला मार्ग सापडत असतील आणि कोणी तुम्हाला मदत मागायला आले असेल तर मोठ्या मनाने मदत करायला देखील विसरू नका, कारण जो इतरांची मदत करतो तो देवांना अधिक प्रिय होतो. तुम्ही स्वामी माऊलीचे प्रिय बाळ आहात. स्वामीवर संपूर्ण विश्वास ठेवता. जर काही कठीण असेल तर ते आत्ताच या क्षणाला विसरून जा, कारण स्वामी माऊली लवकरच तुमचे ते कार्य पूर्ण करोत आणि तुम्हाला आशीर्वादित करो. स्वामींची शक्ती अफाट आणि अनंत आहे. जेव्हा तुम्ही काही मागता तेव्हा संपूर्ण विश्वास ठेवा की तुमची इच्छा पूर्ण होणारच. जो कोणी भगवंतावर विश्वास ठेवतो त्याला कधी अंधारात चालावे लागत नाही. स्वामी माऊली तुमची सर्व काही इच्छा पूर्ण करून देवोत, तुमची झोळी आनंदाने भरून देवोत आणि तुमच्यासाठी अनेक आशीर्वाद येवोत, हीच स्वामी माऊली चरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामी चरणी अर्पण करते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.